नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा हा म्हणता श्रावण महिना संपला, मंगळागौरी झाली, शुक्रवार झाले, सगळं झालं. आता गणपतीची तयारी, हो की नाही? मग गणपती आणताना भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आपण गणपतीचं आपल्या घरामध्ये आगमन होतं, पण त्याच्या आधी भाद्रपद शुद्ध तृतीयेला आपण हरताळकेची पूजा करतो. हरताळकेची पूजा कशी करायची याच्यावर एक आपण छानसा व्हिडिओ केलेलाच आहे, पण तसंच आपण गणपतीची घरच्या घरी कशी प्रतिष्ठापना करायची याचाही एक छान व्हिडिओ केला आहे. त्यामुळे ही माहिती तर तुम्हाला आपल्या व्हिडिओवर मिळेलच. बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की काकू गणपती आणताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे, त्याचबद्दल आपण आज थोडीशी चर्चा करणार आहोत. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला वरद चतुर्थी किंवा गणेश चतुर्थी म्हणतात. त्या दिवशी आपण गणपती बाप्पांना आपल्या घरी आणत असतो, हो की नाही? आता गणपतीची मूर्ती आणताना ती कशाची आणावी? आपण जर आपल्या प्रदूषणाचा जर विचार केला तर त्याच्याकरता आपण शक्यतो मातीची किंवा शाडूची मूर्ती आणावी. प्लास्टर ऑफ पॅरिसची आणू नये, कारण काय की ते पटकन पाण्यामध्ये म्हणजेच समुद्रामध्ये, नदीमध्ये ते विरघळलं जात नाही आणि नदीचं मग त्यामुळे प्रदूषण वाढतं. मग पुन्हा नदीमधले जे जीवजंतू असतात त्यांना त्याचा त्रास होतो आणि नदीत गाळ वाढतो ते वेगळीच गोष्ट. त्यामुळे नदीचं प्रदूषण वाढू नये म्हणून हल्ली चांदीची, तांब्याची, पितळेची या मूर्तीसुद्धा आणून त्याची सुद्धा प्रतिष्ठापना केली जाते. पूर्वी काय होतं की सगळं एकत्र कुटुंब असायचं, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये एक गणपती असायचा. परंतु आता विभक्त कुटुंब पद्धती आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या गावाला राहत असतो आणि त्यामुळे ज्यांचं अर्थार्जन वेगळं असतं, स्वयंपाकघर वेगळं असतं, अशांनी आपल्या घरी गणपतीची प्रतिष्ठापना केली तरी सुद्धा चालू शकते. कारण काय होतं की दरवेळेला गावाकडे म्हणजे मोठ्या घरी जाणं जमत नाही, अशा वेळेला आपण आपले कुळाचार आपल्या घरी केले तरी चालू शकतात, पण त्याकरता आपलं अर्थार्जन वेगळं असणं हे महत्त्वाचं असतं. आता गणपतीची मूर्ती जर आपण बाजारातनं जाऊन आणणार असू तर प्रथम आपण गणपतीची मूर्ती ही त्या दुकानात जाऊन दोन दिवस आधी बुक करून ठेवावी. कारण काय असतं, नंतर गडबड होते, मग वेळेवर आपल्याला जाणं जमत नाही. ती आणून ठेवावी, त्याचे थोडेसे पैसे त्या माणसाला द्यावे, आपलं नाव असेल ते त्यावर घालून ठेवावं, म्हणजे मग आपल्याला ती मूर्ती पटकन आणि सहज आणि आपल्याला हवी तशी मनासारखी मिळते. मूर्ती गणपतीची आणताना ती नेहमी आसनस्थ असावी, म्हणजे बसलेली विश्राम अवस्थेत असावी. याचं कारणही अगदी सोपं आहे बरं का. आपल्याकडे ज्यावेळेला पाहुणे रावळे येतात त्यावेळेला ते असे छान बसलेले असेल तर आपल्याला छान वाटतं. उगीचच गणपती बाप्पाची मूर्ती तांडव नृत्य करतीये किंवा काही दुसरं घेऊन उभी आहे अशी जर असेल तर ते बरोबर दिसत नाही, कारण आपण तिची प्रतिष्ठापना करणार आहोत की नाही, त्यामुळे ती आसनस्थ असावी, तिच्या चेहऱ्यावर मंद हास्य असावं, डोक्यावर तिच्या मुकुट असावा, पितांबराचा रंगसुद्धा छान असावा. काही काहीला लक्षात येतं की उगीचच निळ्या किंवा लाल गडद रंगाच्या अशा रंगवलेल्या मूर्त्या असतात, तसं नसावं किंवा उग्ररूप नसावं. अतिशय सुंदर छान मार्दव अशी गणपती बाप्पाची मूर्ती असावी.
तसंच गणपती बाप्पाची मूर्ती शंकर किंवा पार्वती बरोबर असलेली सुद्धा नसावी. कारण काय आहे की शंकर शंकराची जी आपण पूजा करतो ती पिंड रूपात करतो, हो की नाही? परंतु गणपतीची जी आहे ती मूर्ती स्वरूपात आपण पूजा करतो. म्हणून नेहमी शंकर, पार्वती आणि गणपती असं तिन्ही एकत्र असलेली सुद्धा मूर्ती आणू नये, फक्त गणपतीची आणावी. तसंच तुम्ही देवघरामध्ये म्हणजे आपल्या घरी गणपती बसवत असू तर साधारण एक बारा इंचापर्यंत मूर्ती आणावी. याला कारण असं की ती ज्यावेळेला आपण विसर्जनाला नेतो किंवा घरी आणताना ती मूर्ती ज्यावेळेला आपल्या हातात असते तर ती जड होऊ नये आपल्याला. शिवाय त्याची आरस करताना ती आटोपशीर असावी. गणपतीची मूर्ती जर मोठी असेल तर मग तेवढी जागा लागते, मग तेवढी मोठी आरास करावी लागते. आता आपल्याकडे जागा भरपूर असेल आणि आपण जर करत असू तरी हरकत नाही, परंतु मग ती मूर्ती नेताना आणताना त्याची आपल्याला काळजी मात्र घ्यावी लागते. तसंच मला काही जणांनी विचारलं की काकू, समजा चांदीच्या किंवा धातूच्या मूर्तीची जर आपण या दहा दिवसात प्रतिष्ठापना करू शकत असू तर देवघरात आमच्या गणपतीची मूर्ती आहे, मग त्याची प्रतिष्ठापना आपण करू शकू का? तर ह्याचा ह्याचं मला उत्तर एक जाणकार व्यक्तीने असं दिलं की देवघरातली जी गणपतीची मूर्ती असते त्याची आपण प्रतिष्ठापना केलेली आहे, मग तिला जर आपण इकडे बसवलं तर तिचं आपण विसर्जन करू शकतो का? नाही करू शकत. म्हणून देवघरातल्या गणपतीची प्रतिष्ठापना आपण करू शकत नाही. परंतु आपल्याला जर बाहेरनं जाऊन गणपतीची मूर्ती आणता येत नसेल किंवा नाही जमत, काही काही आमच्यासारखे वयोवृद्ध लोक असतात त्यांना गणपती अकरा दिवस गणपतीची पूजा करायची असते, परंतु त्यांना ते शक्य होत नाही, ती मूर्ती आणा, नंतर त्याचं विसर्जन करा. अशा वेळेला आपल्या देवघरामध्ये जी गणपतीची मूर्ती असते तिची मनोभावे अकरा दिवस किंवा तुमच्याकडे जी पद्धत असेल पाच दिवस सात दिवस ती पूजा केली तरी सुद्धा चालू शकते, परंतु तिचं विसर्जन मात्र आपल्याला करता येत नाही. सगळ्यांच्या मनात येणारा हा मोठा प्रश्न, त्याचं मी आज निरसन करण्याचा प्रयत्न केला. दुकानातनं मूर्ती आणताना ती व्यवस्थित पारखून आणावी. आता पारखून म्हणजे काय, तर सगळे तिचे अवयव जे आहेत ते नीट आहेत ना, टवका गेलेला नाहीये ना, तिचा चेहरा चांगला हसरा आहे ना, मुकुट जो आहे तो व्यवस्थित आहे ना. शक्यतो मुकुट असलेलीच मूर्ती आपण आणावी. समजा त्यातनं एखाद्या वेळेला आपल्याकडे बिन मुकुट असलेली मूर्ती आणली गेली तर हल्ली किती छान छान मुकुट बाजारात मिळतात, तसा एखादा मुकुट आणून त्याच्यावर ठेवला तरी सुद्धा चालू शकतं. आणि मुख्य म्हणजे एवढं सगळं पारखून घेऊन सुद्धा आपण मूर्ती घरी आणली, घरी आणली ती पूजेला ठेवली आणि प्रतिष्ठापना करताना काहीतरी गडबड झाली आणि काहीतरी तिला टवका लावला किंवा थोडीशी ती भंगल्यासारखी आपल्याला वाटली, अशा वेळेला पहिल्यांदा मनामध्ये काहीही वाईट विचार न आणता तिचं विसर्जन करावं आणि दुसरी मूर्ती चांगली आणून तिची प्रतिष्ठापना आपण करू शकतो. परंतु काही वेळेला मूर्तीची आपण मूर्तीची प्रतिष्ठापना करतो, चार पाच दिवस पूजा होते आणि मग काहीतरी गडबड होते आणि मूर्तीला टवका जातो, तर मग अशा वेळेला काय करायचं असाही प्रश्न मला एकदा पडला होता. आणि मी माझ्या गुरुजींना विचारल्यावर त्यांनी मला सांगितलं की अगदीच जर समजा मूर्ती भंगली तर तिची पूजा करू नये, तिचं आपण विसर्जन करावं, मग त्याच्यानंतर पुन्हा दुसरी मूर्ती आणावी का?
तर त्यावेळेला आमच्या गुरुजींनी सांगितलं की दुसरी मूर्ती आणली नाही तरी चालू शकते. पुढच्या वर्षी तुमचं जे दहा अकरा दिवसाचा किंवा पाच दिवसाचा जसा गणपती असेल तसं तुम्ही बसवू शकता. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एकच लक्षात ठेवायचं की घर मनामध्ये निगेटिव्ह विचार न आणता पॉझिटिव्ह आणायचे आणि आपण जी गणपतीची जी सेवा असते ती आपण करत राहायची. मुख्य माहिती की गणपती आणायला जाताना गणपतीची मूर्ती मावेल एवढं ताम्हण घ्यावं किंवा ताट घ्यावं, त्याच्यात अक्षदा, हळद कुंकू असावं, एक गणपतीला जानवं आणि वस्त्र असावं. मूर्ती आणताना तिच्या चेहऱ्यावर वस्त्र पांघरावं. बरेच जण हल्ली पट्टी बांधतात, तर तशी पट्टी नाही बांधू, वस्त्र पांघरावं, आपल्याकडे तिचं तोंड असावं आणि घरी दारापाशी आल्यानंतर ज्या वेळेला घरातली मंडळी गणपती बाप्पाला ओवाळतात त्यावेळेला गणपती बाप्पाचं तोंड आपल्या दाराकडे असावं. साधारण जेवढी आत्ता मला लक्षात आली त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात. गणपती बाप्पाला जास्वंद, दुर्वा, शमी या गोष्टी आवडतात. या गोष्टीसुद्धा आधीच आणून ठेवल्या तरीसुद्धा चालू शकतात. तसं Ganpati Bappa येणार असेल तर काय तयारी करावी लागते याचाही एखादा व्हिडिओ तुम्ही जर मला सांगितलं किंवा अभिप्रायामध्ये कळवलं तर आपण त्यावर नक्कीच एक व्हिडिओ करूयात. आत्ता ह्या व्हिडिओमध्ये आपण Ganpati Bappa कसा आणावा, त्याची काळजी कशी घ्यावी आणि अशा जर काही अडचणी आल्या तर आपण काय करावं याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली. अशाच प्रकारचे आपले सणवार, संस्कृती याची माहिती या पुस्तकात दिली आहे आणि अनेक शंकांचं निरसन सुद्धा या पुस्तकामध्ये आपण केले. सगळ्यांच्या घरी असावं असं हे पुस्तक आहे. तुम्ही जर ऑर्डर केली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची सगळी माहिती दिलेली आहे, नंबर दिला आहे, त्या नंबरला व्हॉट्सॲप केलं तर ते पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल. असेच छान छान व्हिडिओ ऐकण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.